नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि त्यामुळेच आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्नांना उधाण आलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी बांधव असा प्रश्न विचारताय की जर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो 21वा हप्ता आहे त्याची तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते जाणून घेतलेलं आहे, तर मग आता त्याच तारखेला नमोचाही 8वा हप्ता आम्हाला येणार का? त्याचबरोबर जर पीएम किसानचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता हा एकत्रित वितरित झाला तर नक्की किती रुपयांचा वितरित होईल आणि हे दोन्ही हप्ते एकत्र आमच्या खात्यामध्ये येण्यासाठी काही नवीन कामांची पूर्तता करावी लागणार का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. तर या संपूर्ण प्रश्नांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपण पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो 21वा हप्ता आहे, जे की तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे कृषी विभागाच्या वतीने, ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतलेली आहे की 19 नोव्हेंबरला शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता हा वितरित होणार आहे. मग आता शेतकरी बांधव असा प्रश्न विचारतात की नक्की पीएम किसानचा 21वा हप्ता वितरित होणार ही तारीख डिक्लेअर झालेली आहे, परंतु या निधीमध्ये वाढ झाली का? कारण या अगोदर जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की या पुढील कालावधीमध्ये पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल, म्हणजे केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, यांच्या वतीने दोन्ही योजनांच्या निधीमध्ये वाढ करण्यात येईल. मग शेतकरी बांधव असं विचारतात की आता येणाऱ्या हप्त्यांमध्ये खरोखर वाढ करण्यात आलेली आहे का, म्हणजे आमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होतील की त्यापेक्षा अधिक जमा होतील? परंतु मित्रांनो, तसं काहीही झालेलं नाहीये. केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल यांच्या माध्यमातून सांगण्यात तर आलं होतं की निधीत वाढ करण्यात येईल, परंतु तशा पद्धतीची वाढ अद्यापही करण्यात आलेली नाही. म्हणजे एकंदरीत आतापर्यंत आपण जसं प्रत्येकी 2000 रुपये पीएमचा आणि नमोचा हप्त्यांचा लाभ घेतला, अगदी त्याच पद्धतीने येणारा पीएमचा 21वा हप्ता आणि नमोचाही 8वा हप्ता फक्त आणि फक्त 2000 रुपयेच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की पीएम किसानचा हप्ता जर 19 नोव्हेंबरला येणार आहे तर मग नमोचाही 8वा हप्ता त्याच तारखेला येईल का? तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून पीएम किसानच्या तारखेबद्दल अपडेट देण्यात आलेले आहे, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप मात्र कुठलीही नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची अपडेट आलेली नाही की कोणत्या तारखेला तो जमा होणार आहे. परंतु आपण जर या अगोदरच्या पीएम किसान असेल किंवा नमोच्या हप्त्यांची अपडेट जर पाहिली तर पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेचच किंवा मग थोड्या कालावधीमध्ये लगेचच नमोचाही हप्ता वितरित केला जातो. म्हणजे केंद्र शासनाने हप्ता वितरित केला की मग राज्य शासन सुद्धा आपला हप्ता हा वितरित करत असतं. म्हणजे पीएमचा हप्ता वितरित झाला की 1-2 दिवसांच्या कालावधीमध्ये लगेचच नमोचाही हप्ता हा वितरित केला जातो. त्यामुळे अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची नमोची अपडेट आलेली नाही की नमोचा हप्ता केव्हा वितरित होणार. परंतु या अगोदरचे व्हिडिओ जर पाहिले किंवा या अगोदरचे जे अपडेट आहे ती जर पाहिली तर पीएमचा हप्ता वितरित झाल्यानंतर नमोचाही हप्ता हा वितरित होत असतो आणि अगदी त्याच कारणामुळे जर 19 नोव्हेंबरला PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाला तर मात्र याच म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येही नमोचाही 8वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. म्हणजे एकंदरीत PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकंदरीत नोव्हेंबर महिन्यामध्ये 4000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM किसान आणि नमोच हे दोन्ही जे हप्ते आहे, PMचा 21वा आणि नमोचा 8वा, हे हप्ते प्रत्येक शेतकरी बांधवाला मिळणार का असा प्रश्न शेतकरी बांधव विचारतोय. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये खूप गौडबंगाल आहे. आपण जर पाहिलं तर आतापर्यंत जवळपास 92 लाख शेतकरी बांधवांनी PM किसानच्या आणि नमोच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मग आता हा जो PMचा 21वा हप्ता आहे हा संपूर्ण 92 लाख शेतकऱ्यांना मिळणार का असा सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये फक्त आणि फक्त जी PM किसानची अपडेट आलेली आहे त्यामध्ये फक्त 90 लाख शेतकरी बांधव म्हणजे 90,41,000 च्या आसपास शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2.5 लाख शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आलेले आहे. आता हे कोणत्या कारणाने वगळलेले आहे तेही महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर अनेक नियम अटी लावण्यात आलेले आहे. म्हणजे आतापर्यंत जे शेतकरी बांधव संपूर्ण लाभ घेत होते त्यातून 2 ते 2.5 लाख शेतकरी बांधव आता PM किसानच्या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. मग ते शेतकरी बांधव कोणते आहे जे की ज्या शेतकरी बांधवांना PM किसानच्या 21व्या हप्त्याचा लाभ भेटणार नाही. आणि जर मित्रांनो तुम्हाला PM किसानच्या 21व्या हप्त्याचा जर लाभ भेटला नाही तर तुम्हाला नमोचाही 8व्या हप्त्याचा लाभ हा आपोआप भेटणार नाहीये. कारण जे शेतकरी बांधव PM किसानच्या योजनेसाठी पात्र असतात तेच शेतकरी बांधव नमोच्याही योजनेसाठी पात्र असतात. म्हणजे एकंदरीत आता PM किसानचा जो 21वा हप्ता आहे हा फक्त 90,41,000 शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आणि मग या 90,41,000 शेतकरी बांधवांनाच फक्त नमोचाही 8वा हप्ता हा वितरित केला जाईल. आता यामध्ये कोणकोणते शेतकरी वगळण्यात आलेले आहेत ते देखील महत्त्वाचं आहे. यामध्ये जर एका कुटुंबातील 2 किंवा 2 पेक्षा जास्त व्यक्ती जर PM किसानच्या योजनेचा लाभ घेत असतील आतापर्यंत तर त्यामधून 1 ते 2 व्यक्ती वगळल्या गेलेल्या आहेत आणि फक्त एकाच व्यक्तीला लाभ देणार आहे. त्यामध्ये ती जी व्यक्ती आहे ती महिला व्यक्ती असेल. कारण आपण जर पाहिलं तर आपलं राशन कार्ड जे आहे त्यावरती आता सर्वात अगोदर कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या महिलेचं नाव असतं आणि ती महिलेचं जे कुटुंब प्रमुख आहे त्याच व्यक्तीला आता लाभ भेटेल. आणि जे उर्वरित 2 व्यक्ती असतील म्हणजे पती किंवा मुलगा, पती पत्नी आणि मुलगा एका कुटुंबातील जर 3 व्यक्ती लाभ घेत असतील तर पत्नीला त्याचा लाभ भेटेल, परंतु पतीला आणि मुलाला याचा लाभ भेटणार नाहीये. म्हणजे एकंदरीत एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला PM किसानच्या 21व्या हप्त्याचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात असे शेतकरी बांधव सुद्धा आता PM किसान योजनेतून वगळण्यात येणार आहेत. आता तो इन्कम टॅक्स कुठल्याही पद्धतीचा असू देत, यामध्ये आपण जर पाहिलं तर असं होत नाही की प्रत्येक शेतकरी बांधवाला इन्कम जास्त असते आणि त्यामुळे ते इन्कम टॅक्स भरत असतात. काही वेळेस शेतकरी बांधवाला कर्जही घ्यावं लागतं कुठल्याही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि यासाठी सुद्धा त्याला बँकेवाले इन्कम टॅक्स भरायला लावतात ज्यावेळेस आपल्याला लोन पास करायचं असतं. अशा अडचणीच्या वेळी सुद्धा ज्या शेतकरी बांधवांनी इन्कम टॅक्स भरलेला असेल ते शेतकरी बांधव सुद्धा यातून आता वगळण्यात येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे eKYC complete असेल, आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर फार्मर IDचा प्रॉब्लेम असेल, हे जे काही 4 ऑप्शन आपण अगोदरसुद्धा सांगितलेले आहेत, या 4 ऑप्शनमध्ये जरी तुमचा एखादा ऑप्शन नो असेल तरीसुद्धा तेही शेतकरी बांधव यातून वगळण्यात येणार आहे. असे एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2.5 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आलेले आहे आणि जर PMच्या हप्त्यापासून वगळण्यात आले तर आपोआपच नमोच्याही हप्त्यापासून ते शेतकरी वगळण्यात येणार आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो याबद्दलची जी अपडेट आहे की तुम्हाला जर तुम्ही PM किसान महासन्मान निधी योजनेतून वगळण्यात आलेले आहेत का, किंवा मग तुम्हाला PM किसानच्या 21व्या हप्त्याचा आणि नमोच्या 8व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे की नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते कशा पद्धतीने चेक करायचं याचीही माहिती आपण यापुढील व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट असेल की PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून कोणकोणते शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहे. जर तुम्ही त्यातून वगळले असेल किंवा तुम्ही पात्र आहात की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहे, म्हणजे त्या कशा पद्धतीने ते चेक करायचं, ही संपूर्ण अपडेट आपण या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. मित्रांनो, तुमच्या मनात देखील संभ्रम असेल की आम्ही या योजनेसाठी पात्र येणाऱ्या काळामध्ये पात्र राहू की नाही, त्यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहणं नक्कीच गरजेचं असणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.